महिलांच्या सशक्तीकरणासाठी गेली पंधरा वर्ष कार्यरत असलेल्या भागीरथ महिला संस्थेला यंदा सोशल मीडियाद्वारे नवसंजीवनी मिळणार आहे. तेवीस जुलै दोन हजार नऊ रोजी स्थापन झालेल्या संस्थेने खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठबळावर आणि सौ अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली हजारो महिलांना स्वावलंबी, उद्योजिका आणि आणि ज्ञानसमृद्ध बनवले आहे. आता संस्थेने वेबसाईट, फेसबुक पेज, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला असून महिलांचे प्रबोधन, प्रेरणादायी माहितीचे प्रसारण आणि विविध उपक्रमांची माहिती पोहोचवण्याचा मानस आहे. या वर्षभरात आरोग्य, बौद्धिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातील उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भागीरथी महिला संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही एक पाऊल पुढं टाकून वेग विविध आणि क्षेत्रात विस्तार करायचा विचार आहे. त्यातलं प्रामुख्याने की डिजिटलायझेशन, कारण का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या योजनांची माहिती, फेसबुकवर आम्ही आहे. तर ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भागीरथी महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत. आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. महिला आरोग्य आहे, महिला प्रशिक्षण आहे, महिला सुरक्षा आहे, मुलींचं प्रबोधन केलेलं आहे की पुढील आयुष्यात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्यांचं आयुष्य त्यांनी जगत असताना चांगलं शिक्षण, त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना आजपर्यंत दिलेल्या आहेत. संस्थेचं काम खूप मोठं आहे, अनेक उपक्रम आहेत. ते सगळे उपक्रम असेच भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता आमची पुढची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे, ह्याचा नक्कीच आनंद आहे. आणि त्याच्याबरोबर आता कायदा सुव्यवस्था पण इतकी महत्त्वाची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातनं महिन्यातनं एकदा इथं त्याच्याबद्दल माहितीसुद्धा देऊ इच्छितो. तसं नियोजन झालेलं आहे. आणि गेले पंधरा वर्षात भागीरथी महिला संस्था, भागीरथी युवती मंच, भागीरथी वाचनालय आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्था ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातनं आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि भविष्यात पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहून देत एवढीच विनंती.
व्यवसाय मार्गदर्शनासाठी रवी पाटील संपर्क शहाण्णव त्र्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याण्णव ब्याण्णव किंवा सुप्रिया चौगुले संपर्क चौऱ्याण्णव शून्य नऊ सत्त्याण्णव पन्नास पन्नास यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या पत्रकार परिषदेला वैष्णवी महाडिक, अंजली महाडिक, पृथ्वीराज महाडिक आणि शरयू भोसले उपस्थित होते.